नमस्कार मंडळी, जी मराठी वाहिनीवरील अगदी कमी वेळात घराघरात जाऊन पोहोचलेली मालिका म्हणजे होणार सून मी ह्या घरची. आजही ती मालिका आठवली तरी सगळे कलाकार डोळ्यासमोर उभे राहतात. सहा आया आणि त्यांचा एकुलता एक मुलगा हे चित्र पाहण्यास डोळ्याला खूपच भारी वाटत होते. पहिल्याच मालिकेने लोकप्रियता मिळवून दिल्यानंतर शशांक आता हे मन बावरे या मालिकेत देखील दिसला होता. या मालिकेत त्याने अभिनेत्री मृणाल दुसानीसबरोबर स्क्रीन शेअर केली होती. हे मन बावरे मधील शशांक आणि मृणालची जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली होती. या मालिकेत शशांकने सिद्धार्थ तर मृणालने अनुची भूमिका साकारली होती. आता 4 वर्षांनी ही जोडी पुन्हा एकत्र आली आहे. शशांक केतकरने त्याच्या इन्स्टाग्रामवरून मृणालबरोबरचा एक फोटो शेअर केला आहे. या फोटोला त्याने दिलेल्या कॅप्शनने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सिद्धार्थ अनुला भेटला, मृणाल दुसानीस welcome back. हे मन बावरे ही मालिका संपून 4 वर्ष झाली, पण अजूनही ही मालिका परत परत पाहिली जाते अशी प्रतिक्रिया अनेकदा मिळते. मग मंडळी, ही जोडी पुन्हा बघायला तुम्हाला आवडेल का, असं कॅप्शन शशांकने या पोस्टला दिलं आहे. त्याच्या या पोस्टमुळे मृणाल आणि शशांक पुन्हा टीव्हीवर एकत्र काम करताना दिसणार का, असा प्रश्न चाहत्यांना पडला आहे. हे मन बावरेनंतर मृणाल मनोरंजन विश्वापासून दूर गेली. लग्नानंतर ती तिच्या पतीबरोबर अमेरिकेला स्थायिक झाली होती. त्यानंतर आई झाल्याने तिने कामातून काही दिवस ब्रेक घेतला. आता तब्बल 4 वर्षांनी मृणाल दुसानीस पुन्हा भारतात परतली आहे. लवकरच ती कमबॅक करणार असल्याची चर्चा आहे. मृणालने या अगोदर माझिया प्रियाला प्रीत कळेना, असं सासर सुरेखबाई, तू तिथे मी या मालिकांमध्येही काम केलं आहे. तर मंडळी, तुम्हाला पुन्हा एकदा शशांक केतकर आणि मृणाल दुसानीस यांना पुन्हा एकदा एकत्र पाहावयास आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.